Abhishekghosalkar यांच्या पार्थिवावर थोड्याच वेळात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत आणि त्यापूर्वी या ठिकाणी स्थानिकांकडून आणि काही कार्यकर्त्यांकडून आपण पाहतोय पार्थिवाचं अंत्यदर्शन हे घेतलं जात आहे. नातेवाईकांनी या ठिकाणी आक्रोश केलेला आहे, त्यांच्यावर दुःखाचा हा डोंगर कोसळलेला आहे. काल रात्री हा सगळा दुर्दैवी प्रकार घडलेला आहे. घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला होता आणि त्यातूनच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर देण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. ठाकरे गटाचे ते माजी नगरसेवक होते आणि त्यामुळे ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या ठिकाणी घोसाळकर कुटुंबियांची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात घोसाळकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. त्यापूर्वी स्थानिकांकडून तसंच नातेवाईकांकडून घोसाळकर यांच्या निवासस्थानी पार्थिवाचं अंत्यदर्शन हे घेतलं जात आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. अखेरचा निरोप देण्यासाठी तसंच पार्थिवाचं अंत्यदर्शन हे घेतलं जात आहे. कुटुंबियांचा आक्रोश आपण पाहतोय, त्यांच्यावर दुःखाचा हा डोंगर कोसळला आणि त्याचमुळे दुःख संताप हा व्यक्त केला जातोय. संमिश्र अशा भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये देखील उमटत होत्या. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे यांनीही घोसाळकर कुटुंबियांची भेट घेतली आहे. काल रात्री हा सगळा दुर्दैवी प्रकार घडलेला होता. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी दहिसरमध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली. मॉरिस नोरोना या गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तीनं घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि या घटनेमुळे एकंदरीतच परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली. या घटनेनंतर मॉरिसने देखील स्वतःवर गोळ्या झाडत आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात सध्या पोलिसांचा तपास वेगानं सुरू आहे. या संदर्भात पोलिसांनी दोघांना ताब्यात देखील घेतलेलं आहे. थोड्याच वेळात 3 वाजता घोसाळकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यापूर्वी कार्यकर्ते आणि स्थानिकांकडून पार्थिवाचं अंत्यदर्शन हे घेतलं जात आहे. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे देखील घोसाळकर कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल झालेले होते. त्यांनी भेट घेत कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. घोसाळकरांच्या निवासस्थानाबाहेरची सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे या ठिकाणी आक्रोश हा व्यक्त केला जातोय. थोड्याच वेळात अभिषेक घोसाळकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे आणि त्यापूर्वी कार्यकर्ते, स्थानिक यांच्याकडून आपण पाहतोय मोठी गर्दी केली जातीये पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी. माजी नगरसेवक असल्यामुळे आणि त्यांच्या पत्नी या देखील नगरसेविका राहिल्यामुळे त्यांचा जनसंपर्क हा मोठा होता. सातत्यानं समाजकार्यामध्ये राहिल्यामुळे जनसंपर्क हा दांडगा राहिलेला आहे आणि त्याच भावनेतून अनेक लोक स्थानिक या ठिकाणी कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आणि पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी गर्दी करतायत.
केवळ कुटुंबीयच नव्हे तर मित्रपरिवार आणि त्यांचे कार्यकर्ते तसंच ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. थोड्याच वेळात अभिषेक घोसाळकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. अधिकची माहिती आपल्याला सूरज सावंत देतात. सूरज,
नक्कीच आपण पाहतोय की शिवसेनेच्या एकूणच शिवसेनेवर हा मोठा घाला म्हणावा लागेल. अभिषेक घोसाळकर हे देखील सक्रिय राजकारणी होते आणि बोरिवली परिसरात ते स्वतः या ठिकाणी समाजसेवा, त्याचबरोबर स्वतः दोन टर्म त्यांनी नगरसेवक हे देखील केलेलं होतं, पूर्णपणे झालेलं होतं. काल रात्री त्यांना गाडी वाटपासाठी त्या ठिकाणी आरोपींनी बोलवलं आणि त्यानंतर त्यांचा घात झाला, त्यांच्या 4 गोळ्या झाडण्यात आल्या, त्यांची हत्या करण्यात आली होती. या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक आता जमलेले आहेत पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी. थोड्याच वेळात त्यांच्यावरती त्यांचे देखील या ठिकाणी अंत्यसंस्कार होणार आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. नागरिकांना या ठिकाणी अश्रू अनावर झालेले आहे, कारण त्यांच्या मनातला जो नेता होता हा त्यांना आज सोडून या ठिकाणी गेलेला आहे. म्हणून पूर्णपणे हळहळ या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आयुक्त कॉलनीतले आलेले आहेत. नुसते या ठिकाणी हेच नाही तर लांबून मोठ्या प्रमाणात नेते हे देखील भेटायला येत आहेत. विविध पक्षातले नेते या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे अनेकांना या ठिकाणी अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळत आहे. घोसाळकर हे नुसते त्यांच्या प्रभागापुरते नाही तर ते मुंबई बँकेवर देखील संचालक म्हणून कार्यरत होते. त्या ठिकाणचे देखील त्यांचे कर्मचारी आहेत, ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. खरं तर मिळालेल्या माहितीनुसार घोसाळकर हे आपल्या पत्नी आणि मुलांसह आज कुलू मनालीला फिरायला जाणार होते. मात्र त्या संदर्भातली त्यांनी बुकिंग देखील घेण्यात आली होती, फ्लाईट देखील बुकिंग करण्यात आल्या होत्या. मात्र काल रात्रीचा जो इन्सिडेंट घडलाय आणि त्यांच्यावर एकूणच काळाचा घाला हा झाल्याचं पाहायला मिळत आहे. काही वेळापूर्वी त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी देखील त्या ठिकाणी पार्थिवाच्या अंत्यदर्शनासाठी आले होते. त्यांनी देखील घोसाळकर कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. 2 टर्म या ठिकाणी नगरसेवक म्हणून ते कार्यरत होते आणि प्रशासकीय बाजू असल्याने तरी सुद्धा नागरिकांमध्ये जाऊन नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन या ठिकाणी त्या समस्या सोडवण्याचं काम हे घोसाळकर करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे बोरिवली परिसरातील मोठा वर्ग होता जो त्यांना मानणारा होता. आज या ठिकाणी घोसाळकरांच्या या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक लोक आहेत, महिला मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांना या ठिकाणी अश्रू अनावर होत आहे. आपला नेता हा अशा पद्धतीने पाहून खरंच त्यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा देखील तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अनेक नेते देखील या ठिकाणी घोसाळकर कुटुंबियांचं सांत्वन करत आहेत. तर मग घोसाळकर हे देखील त्यांचे थोड्याच वेळात या ठिकाणी कुटुंबीय हे देखील आज येत आहे, तो लांबून कुटुंबीय येणार आहे, ते देखील या ठिकाणी या ठिकाणी आज त्या ठिकाणी त्यांच्यावर पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहे.
सूरज, तुम्ही सोबत राहा, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेणारच आहोत. तर आपण सध्या घोसाळकर यांच्या निवासस्थानाबाहेरची ही दृश्य पाहतोय. दुःखाचा डोंगर घोसाळकर कुटुंबियांवर हा आलेला आहे, कोसळलेला आहे आणि अतिशय कठीण काळ असा म्हणावा लागेल. ही दुर्घटना काल रात्री घडलेली आहे. गोळीबार प्रकरणामध्ये घोसाळकर यांचा मृत्यू झालाय. थोड्याच वेळात अभिषेक घोसाळकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. त्यापूर्वी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी स्थानिक तसंच कार्यकर्ते या ठिकाणी गर्दी करतायत. त्यांचे नातेवाईक तसेच मित्रपरिवारही मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहे. काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनीही कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली होती. या कुटुंबियांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला होता.